हां, कड मस्त आलाय आणि शिजते चांगलं.
नाही कशी
शिजले आता, कारण ह्याला खूप टाइम लागतो. आईच्या हाताला मला वाटतं चिक येणार आहे नंतर ना, चिक येईल होते, तेल फासून पण येतो नंतर, थोडासा चुरमुर चुरमुर सुटते.
हम्म. चिका आता तेल फासून मग कापतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गावाकडे आलेलो आहे. तर गावाला ह्या सीझनमध्ये खास करून आमच्या कोकणामध्ये सगळीकडे सर्रास फेब्रुवारी महिना सुरू झाला की काजूची भाजी खास करून बनत असते. तर आज आमच्या घरी तीच भाजी बनणार आहे. काजूच्या बिया आणलेल्या आहेत ओल्या आणि त्या कापून मग त्याची भाजी करायची. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करणार आहे. आणि ते कॉम्बिनेशन करतात, काही जण फक्त काजू कर घालतात, काजूची भाजी करतात, पण आई वेगळ्या वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये करत असते. तर त्याच कशामध्ये करते ते पण बघून घ्या. इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, खास करून रेसिपीचा व्हिडिओ. तर बऱ्याच दिवसानंतर आईची आजची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाऊया, बघूया काय करते, कशा प्रकारे कापते वगैरे. चला, सध्या आमच्या घराचं काम चालू आहे. तर हे बाहेरचं काम झालेलं आहे, थोडंसं आतमध्ये काम बाकी आहे. आमची मनी सकाळ सकाळ लवकर उठते नाही करत. तर आलो मंगिलदारा. आमचा मंगिलदार जिकडे असे सगळी कामं होतात तेव्हा खाण्याचे. सध्या आमची चूल इकडेच लावले, हे बघा परसा केलाय आणि नवीन चूल आणायची आम्हाला. आणि आमची गोंधळ मांडीला सगळे आले तिकडे, हे बघा. आणि ह्या काजूच्या बिया आता आई कापेल हे सगळं चांगलं जून झालेत ना हे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशनला काय आहे हे बघा, तांदूळ कुठून आले याच्यामध्ये? हां, यंदाचा नवा <laughs> नाही नवा होणार आहे आमचा.
नवा आता बी आता नवीन नवीन आताच होतात ना.
हां, जुनं काय कवळ्यात बघ,
कापून.
कापून समजा बारक्यातली बी आहे.
हम्म.
आणि खास करून ह्या सगळ्या ज्या बिया आहेत ना, मामीने दिल्यात आम्हाला. त्याच्या तिकडे होतात काजू लवकर आणि आमच्याकडे लेट होतात थोडे. समुद्रकिनारी लवकर होतात. कापून घेते इकडे बघा, किती लागतील तेवढ्या आपण घेऊ कापून.
घेऊ काय काय हा अजून काय काय म्हणजे अशा
काय काय मोठे मोठे पीस पण आहेत. हम्म, इकडे शेंगा आहेत त्या सोलून घेतो. आई तिकडे कापून घेते, हे सोलून घेतो मी. हे कडवे आहेत, हे बघा, थोडेसे तांबडे दिसतात बघा, कडवे जास्त असतात ना
हो.
पावट्यापेक्षा.
पावटा लवकर बाबू लावतात.
कडवा लेट येतो, महान असतं. अशा प्रकारे जरा दाणे सोलून घेतो मी, आई तोपर्यंत कापून घेते. त्याच भाजी मस्त होणार आहे आज. आज एक घास सरस म्हणजे तांदळाच्या भाकरीसोबत काय भारी लागतं एकदम. आणि असे नरम नरम शिजल्यानंतर आज आमच्या गावामध्ये लग्न,
आज अशी
बाय.
बाय कुठं हाय.
हाय.
आईसाठी मी येताना काहीतरी वस्तू आणली, त्यामध्ये तुम्हाला दाखवतोय. इकडे बघा, हे आहे अगारोचं ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम. हे एक एल ई डी असं मशीन आहे छोटंसं, त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रीपच्या साहाय्याने आपल्या ब्लडमधलं ग्लुकोज समजतं किती आहे ते. आणि हे आता कसं उतरतं वय झालं ना, गा गावाकडचे काही माणसं असतात, जसं की गावाला शेतावर गेल्यानंतर आल्यानंतर चहा पितात, बऱ्याच वेळेस नाश्ता पाणी जेवण पण करत नाही, पण चहा पाणी पितात. तर मी आईला म्हटलेलं की ह्या गोष्टी करताना काळजी घे शरीराची, त्यासाठी मग आईसाठी हे आणलेलं आहे ग्लुकोजचं टेस्टिंग करण्यासाठी मशीन. अगदी पाच सेकंदामध्ये आपल्याला लगेच रिझल्ट कळतो. तर ह्या बॉक्समध्ये आम्हाला काय काय मिळाले बघा, हे स्ट्रिप्स आहेत, पंचवीस स्ट्रिप्स असतात आणि याच्यामध्ये पंचवीस असे पन्नास स्ट्रिप्स येतात. इकडे बघा, हे अगारोचे हे ते टेस्टिंग मशीन आहे, एल ई डी स्क्रीन असते त्यावरती. इकडे हे त्याच्या सुया असतात आपल्याला टेस्टिंग करायला. हे वॉरंटी कार्ड आणि ह्याचं सगळं युजर मॅन्युअल आहे. ही एक छोटीशी पेन टाईप असं ते एक सुई असते, आपल्याला असं बाहेर खेचल्यानंतर ते इकडे क्लिक केल्यावरती असं ते सुई टोचली जाते. तर ही टेस्टिंग करण्यासाठी एकदम इझी आहे, पाच सेकंदमध्ये आपल्याला रिझल्ट कळतो. तर या प्रोडक्टची खास बात म्हणजे लेस ब्लड सॅम्पल्स आपल्याला लागतात. फाय सेकंडमध्ये ते टेस्टिंग आपल्याला रिझल्ट मिळतो. प्री अँड पोस्टचा मील मेमरीज आपल्याला ह्याच्यामध्ये राहतात. आणि किती मेमरी राहतात बघा इकडे, एकशे ऐंशी मेमरी आपल्या राहतात त्यामध्ये. एकशे ऐंशीचा आपल्या टेस्टिंगचा रिझल्ट यामध्ये राहतो. ॲटोमॅटिक कोडिंग आहे, रिस्क इंडिकेटर पण समजतो. L large L E D screen आहे याच्यावरती आणि हे सगळे पूर्ण त्याचे पूर्ण फीचर्स लिहिलेले आहेत. आता हे प्रोडक्ट कसं वापरायचं तुम्हाला मी ते दाखवत आहे. या साईडला एल ई डी स्क्रीन आणि हे जे स्ट्रिप्स आहेत ना ते पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास स्ट्रिप्स असतात, सुया पण पन्नास असतात आणि ही पेन आहे, त्यामध्ये आपल्याला सुई आतमध्ये फिक्स करायची आहे. तर ती कशी करतो ती बघा, या साईडला बघताय, असं प्रेस केल्यानंतर वरती अजून एक प्लास्टिकचं कवर असतं, ते काढायचं, सुई बाहेर येते. एका साईडला तिकडे किती बाहेर आलं पाहिजे सुई, त्यासाठी नंबर असतो. त्यानंतर इकडे ह्या स्ट्रिप्स आहेत, त्या आपण या मशीनमध्ये लावल्यानंतर त्याचा कोड येतो बघा, टू फिफ्टी फाय कोड आहे. तो स्ट्रिप्सवरती नंबर असलेला त्यामध्ये मॅच झाला पाहिजे, तरच ते परफेक्ट आहे. मॅच झालेला आहे इकडे. आणि त्यानंतर आपण आपलं ब्लड सॅम्पल काढणार आहोत. डायबेटिक पेशंटसाठी हे एकदम इझी आहे, कमीत कमी ब्लड सॅम्पल लागतात. आणि जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना जर डे डायबेटिक पेशंट असतात त्यांना हे रेग्युलर चेकअप करायला एकदम बेस्ट आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲमेझॉनची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. आई कापते बिया काजूच्या आणि इकडे आम्ही निसतोय शेंगा आणि जरी आले शेंगा निसायला.
जनी आमच्या शेंगा
<laughs> आणि आमच्या मंगील जरा काम चाललंय शेंगा निसायचा. हो जनी नाव केल्यास
बियांचं
कसला बिया नाही ना?
नाही ना, मग आज आमच्याकडे नाव कर.
नाही नाही नाही,
नाही
हो जनी
जनी नाव कर
बियांच्या नावावर नाही बुवा केला.
नाही चांगली.
हा हा बघ काय करताय.
अरे ह्याला थोडासा म्हावराच वाटतं त्याला सगळा, खेळत असतो तो नुसता.
कुठे बघते
झोपलाय बघ कसा मांजर.
नाही बाबा,
तर मंडळी बघताय एवढे दाणे काढलेत मस्तपैकी आणि एकदम फ्रेश टपोरे दाणे आहेत. इकडे सध्या सीझन आहे, म्हणजे खास करून कडवे वाल आणि अजून काय पावट्याच्या शेंगा, तुरीच्या चवळीच्या शेंगा असतात आणि त्यासोबत त्यांच्यामध्ये हे काजूचे घर आता आई काढते बघा इकडे.
असतात काजूचं गर कसं काढायचं कुटकीने, नाही तर दुसरा आपण काय घेऊ पण शकता, दुसरा चिमटा बिमटा कसला असला तर.
कुटकी होतं त्याला, कुटकीने काढायचे. हम्म चिरकुटन काढायचे, कुटकीन काढायचे असे.
कुटकी घ्यायची पोचवाली अशी.
हम्म तर आपण शहरामध्ये गेल्यानंतर असे काड्या भेटत नाही, कोयती
काय काय हातातनं पिशव्या म्हणजे हात खराब होतात ना, म्हणून पिशव्या पण घालतात. पण आता मी टायमाला नाही घातलं तर पिशव्या घालून म्हणजे हात नाही येत.
पिशव्या पण घालतात, चीक येत नाही. हो. या बियाणात चीक असतो, हा जर चीक हाताला लागला ना चेहऱ्याला कुठे तर पूर्ण असं एकदम स्किन आहे ना अशी तांबडी होते, त्यावरती
नंतर मग पिशव्या घालायच्या.
ते ते सुटतो.
चीक येतो तो. हां, आणि खाज सुटते त्याला. तर हे थोडंसं रिस्की काम आहे, कुठे चेहऱ्याला वगैरे लागायला नको, नाही तर चेहरा पूर्ण खराब व्हायचा.
तेल फासायचं मग.
तेल लावून पण येतो तरी पण तरी पण येतो.
हम्म, तरी पण येतात.
या साईडला बघताय कोवळे कोवळे हे काजूचे घर. आज याचीच भाजी आहे, याचीच भाजी आहे एकदम थोडीशी ओलसर घाला.
कालवा घालून येशील, कालवण घालून
हो, आता तुला दाखवायचं आहे ना.
हे सुकी कशी घालशील, थिबुल थिबुल घाल अशी एकदम, पण सुकी घालशील कशी घालशील.
हे आपण घालू, तिकुल तिकुलच घालू.
पुसे बिसे काढायचे असे, त्याला चीक असतो साईड साईडने पुसून घ्यायचा. हम्म हे सदापुरी न्यायचे आम्हाला पनवेलला, आईने आणले माळी, ते न्यायचे गुंडी गली. दोन असतात तसे एकदम व्हाईट वाटत नाही, थोडेसे असे ग्रीनिश दिसतात ना, ते कोवळ्यात थोडे अजून.
हम्म
पहिला पहिला काढलाय ना काढा, चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे एकदा, चिक गेला सर निघून जातो ना.
हम्म ते पुसून घेतला ना फडक्याने, आता धुवून घ्यायचं.
हम्म हा बघा गोडा मसाला, याच्यामध्ये काय काय घेतलं सांगा.
याच्यात कांदा, खोबरा, लसूण.
कांदा खोबरा लसूण आणि भाजून घ्यायचं.
हा, कांदा, खोबरा, लसूण, दुसरा काय नाही, भाजून घ्यायचं.
कांदा खोबरा भाजून घ्यायचा, लसूण टाकायचे आणि याचं वाटण करून घ्यायचं.
हां, लसूण टाकायचं, वाटण करून घ्यायचं मिक्सरला.
वाटण याचं मिक्सरला
त्याला वाटून फ्रीजला ठेवला होता ना.
टेबल टेबल करायचा एकदम.
हं.
फोडणी घातले ताईने आणि याच्यामध्ये खास करून कडव्याचे दाणे आणि ते थोडंसं पाणी ॲड केलं आहे. शिजायला काढेल ना,
हो, शिजायला हवा ना.
कळेल चांगला. फोडणी मस्त झाली पण.
आता झाकण मारत होता. शिजला
गीर शिजल्यावरती पण असे एकदम मोठे होतात साईज जरा.
हा.
टपोरे कर असतात ना एकदम तसे जरा असे मोठे होतात साईज शिजल्यानंतर. आणि जेवढे कोवळे असतात ना तेवढी भाजी टेस्ट लागते. दोनपेक्षा कोवळ्या ह्याचीच भाजी मस्त लागते. त्यामुळे आज तो भन्नाट बेत आहे आमच्या घरी, गावाकडची खास रेसिपी. अजून एक कॉम्बिनेशन असतं ते म्हणजे शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि मुगाची डाळ, त्याचं करून कालवण करून मस्त लागते ते पण. किंवा मसूर मुगाच्या डाळीमध्ये नुसते काजूचे गर घातले ना तरी पण भारी लागते. तर आमच्या गावाकडे आई अशीच घालते. तर खास करून असे फक्त काजूची भाजी आम्ही नाही करत पूर्वीपासून. तर असं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन, काहीतरी बॅलन्स करायला असेल ना तर ते भाजी आणखीन टेस्ट लागते. तुम्ही करून बघा, मसूर किंवा मुगाच्या डाळीमध्ये ते घालायचे शेवग्याच्या शेंगा घालून किंवा असे वालाचे दाणे घालून, एक नंबर लागते. सो तुम्ही कोणी कोणी गावाकडे अशी भाजी केली कमेंट करून जरूर सांगा.
टाकून घे कांदा.
हो, मग आई मीठ टाकून घेते, अंदाजाने बारीक मीठ.
हम्म. काय कशाला?
शिजले, नरम झालं ना,
हम्म.
नरम आहे बघ. आमच्या घरात झालेलं हे बांधकाम आहे, म्हणजे सध्या आमच्या भिंती ज्या विटांच्या करणार होतो ना त्या पक्क्या सध्या बांधून झालेल्या आहेत. पण मिस्त्र्यांनी सांगितले आता ह्याला चांगलं पाणी घालाय एक हप्ताभर वगैरे. सो मी जाणार आहे परत पनवेलला, कदाचित दापोलीवरून एक मित्राच्या गावावरून असं जाणार आहे तिकडे. तर त्यावेळेस आई इकडे पाणी वगैरे घालेल, नंतर मी परत येईल जेव्हा काम सुरू होईल प्लास्टर वगैरे आणि बाकीचं राहिलेलं काम. सो ते कंटिन्यू करायला लागेल नंतर. म्हणजे आम्हाला शिमग्याच्या अगोदर आपली पालखी घरी यायच्या अगोदर सगळं रेडी करून घ्यायचं आहे, तर ते होत राहील. त्यासाठीच खास करून गावी आलेलो. काम सुरू केले आणि जेवढं काम होतं तेवढं झालेलं आहे. गरमागरम भाकरी आई भाजते आता. मिस्त्री पण येणार आहेत ना आज?
हो, मस्त येणार. असा पीठ घ्या मलायचा, पकटायचा.
हम्म, कुठलं चकीचं पीठ आहे?
चुकीचा आहे. असा पाण्याचा हात मारायचा वरनं.
घरगुती तांदळाचं.
खाली पीठ घेताव ना आपण पकटायला.
हम्म, असे भाकरी रेडी गरम गरम. आज खास करून त्या भाजीसोबत खायची मजा आहे. त्याच्यामध्ये इकडे बघा आज स्पेशल भाजी आहे काहीतरी, काजूची भाजी.
हा.
काजूची भाजी आणि तांदळाची भाकरी, कांदा आणि चटणी, हा नाश्ता बघा कसा मस्त ना, एकदम परिपूर्ण नाश्ता आहे.
चटणी.
या नाश्ता करायला धक्क्यावर बसून खायची मजा वेगळी आहे. आईने चटणी पण बनवली आहे बघा. हम्म. Yummy yummy. काजूचे गर भाजी एवढी जबरदस्त झाली ना, लाजवाब. काजू बघा मस्त शिजले, पण नरम झाले एकदम. आज घरी नाश्ता करा आमचा शेजारी आहे दीपक भाई.
मस्त एक नंबर, एक नंबर.
मस्त ना? <laughs> नाव काय असते काय तू पण ना?
आणि नवा करतोय. हो, मस्त.
ह्याच्यामध्ये मस्त राहतात कडव्यामध्ये.
आणि ही भाजी कशी आपला सोना,
हम्म.
कडवा आणि गिर, एक नंबर सोना.
गिर काजूचं गिर. हम्म. तो मस्त नाश्ता करून घेतो, या तुम्ही पण. तर मंडळी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे खास करून गावाकडची काजू गराची भाजी आणि आईच्या आजची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच तुम्हाला नवीन आईच्या आजच्या नवीन रेसिपी दाखवत राहू. हा आहे नेक्स्ट टाईम बघू कुठलं कुठलं सध्या घराचं काम चालू आहे.
हो.
तर जरूर लाईक, कमेंट, शेअर होऊ द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye.